राधिका आणि समीरचं नुकतंच लग्न झालं होतं. राधिका आणि समीर हे पहिल्यापासून एकमेकांना ओळखत नव्हते, पण समीर राधिकाला ओळखत होता, कारण की समीर आणि राधिका एकाच कॉलेजमध्ये शिकत होते, पण कधी त्यांचं बोलणं झालं नव्हतं. समीर राधिकावर खूप प्रेम करत होता, पण राधिकाच्या आयुष्यात होता एक मुलगा सागर. पण खरंच समीर आणि राधिकाचं लग्न कसं झालं आणि सागरचा परफॉर्मन्स काय होता ह्या स्टोरीमध्ये, तर चला जाणून घेऊया. राधिका आणि समीरचं नुकतंच आता लग्न झालेलं होतं. समीर खूप आनंदी होता, कारण की त्याला ती मुलगी मिळाली होती जिच्यावर त्याने नऊ वर्ष प्रेम केले, पण कधी तिला सांगितलं नाही. व समीरला ही कल्पनाही नव्हती की राधिका माझी बायको होऊ शकते. तो फक्त तिच्या विचारात असायचा, सारखं तिला पाहायचा, सारखं तिचं इंस्टाग्राम डी पी चेक करायचा, सारखं म्हणजे तिच्या भावनेत होता, पण कधी त्याचं बोलायचं धाडस झालं नाही असा समीर होता. पण राधिका समीरला कधी पाहिला असेल नसेल, कॉलेजला एकत्र होते, पण समीरबर एवढा तिचा कॉन्टॅक्ट नव्हता, म्हणजे नव्हताच. तरी देखील समीरचं राधिकाबर लग्न झालं वर हे जुळून आलं अरेंज मॅरेजच्या स्वरूपात. पण हे कसं जुळलं हे समीरही शॉक होता, कारण की राधिका अशी मुलगी होती की तिला शिकून मोठं व्हायचं होतं व तिचं एक प्रेम होतं सागर, पण ते प्रेम तिचं खरं नव्हतं, कारण की सागर फक्त तिला एक चॉईस म्हणून वापरत होता हे राधिकाला कळायचं. पण राधिका त्या प्रेमात वेडी होती व हे पाहून आपला समीर सारखा भावनिक असायचा. समीरला वाटायचं ही मुलगी माझ्या आयुष्यात कधी येईल यार, येऊ शकते का? त्याची आशासुद्धा नव्हती कारण की ही मुलगी आपल्या आयुष्यात येईल. समीर इतका तिच्यासाठी वेडा होता व तो तिला बघूनच खुश राहिला आणि देवाला फक्त एकच मागितलं, देवा ही मला नाही मिळाली तर चालेल, पण ही खुश राहू दे. पण देवाने समीरचं ऐकलं आणि राधिकाचं समीरवर लग्न झालं, कारण की एका कॉलेजमध्ये असताना हे दोघे कधी भेटले नाहीत, बोलले नाहीत. शेवटी ह्यांचं लग्न समीरच्या मामामुळे जुळून आलं, कारण की ही पण एका कास्टमधली होती आणि चांगली होती व समीरही खूप चांगला होता, शिकलेला सवरलेला चांगला नोकरीला लागलेला होता. म्हणून समीरच्या मामाने हे राधिकेचं स्थळ समीरसाठी आणलं.
पण त्यांच्या घरच्यांसाठी एक स्थळ होतं, पण समीरसाठी ती भावना होती. ती एक वेडी भावना होती, कारण की समीर ही आठवडाभर शॉक होता. माझ्या मामानी हिचं स्थळ माझ्यासाठी आणलंय, काहीतर देवाची कृपा आहे, ही मला मिळते. तो इतका आनंदी आणि इतका खुश होता, तो व्यक्तच करू शकत नव्हता. पण समीरच्या मनात एक खंत होती, हिचं आधीच एकावर प्रेम होतं, खरंच ही मला ॲक्सेप्ट करेल का? पण समीरचं आणि राधिकाचं जेव्हा पहिलं बोलणं झालं, त्यामध्ये ती दोघे खूप क्लोज आले, खूप कमी वेळात क्लोज आले व राधिकाने सर्व सांगून टाकलं माझं असं होतं, पण ते एक ॲक्सेप्टनेस झालं. पण समीरने कधी सांगितलं नाही की नऊ वर्ष मी तुझ्यावर प्रेम करत राहिलं वेड्यासारखं, कारण की समीरला वाटत होतं जर मी हे सांगितलं तर हे कदाचित ही मला मिळणार नाही. ही भावना मनात ठेवून समीरने ते लग्न केलं व आज खूप सुखी संसार करत आहे. तुम्हाला कशी वाटली ही स्टोरी? ही माझी इमॅजिनरी स्टोरी आहे, काल्पनिक स्टोरी आहे. तुम्हाला अशाच कथा ऐकायला आवडत असतील तर नक्कीच एस सी मराठी टॉक्सला सबस्क्राईब करा व अशा कथांना ऐकण्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तक बाय. खुश राहा, हॅपी राहा. जय महाराष्ट्र.